माय फॅमिली व्लॉगच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचे खूप खूप स्वागत. मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी सध्या फॅशनमध्ये असलेल्या कमला साडीचे लेटेस्ट कलेक्शन घेऊन आलेले आहे. सध्या अशा कमला paithani ब्रोकेट साड्या खूपच ट्रेंडिंग आहेत. रिच ब्रोकेट जरी बॉर्डर वर्कची साडी अप्रतिम आणि सुरेख पॅटर्नची आहे. साडीच्या बॉर्डरवर आपल्याला सुंदर लोटस कलरफुल डिझाईनमध्ये पाहायला मिळते. मराठमोळा साज आणि paithani saree हे कॉम्बिनेशन कधीच चुकू शकत नाही. paithani साडीचे खास वैशिष्ट्य म्हणजे सुरेख कलरच्या साड्या, सुंदर आणि गडद कलर आपल्याला पाहायला मिळतात. हल्ली पेस्टल कलरमध्ये देखील paithani साड्या अवेलेबल आहेत. या कमला पैठणीच्या ऑल ओव्हर साडीवर कमळ डिझाईनची सुंदर बुट्टी वर्क आपल्याला पाहायला मिळते. ओरिजिनल paithani साड्या या 5000च्या पुढे असतात. त्या सर्वसामान्य स्त्रियांच्या खिशाला परवडणाऱ्या नसतात. अशा सेमी पैठण्यांचे सुंदर प्रकार मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. त्यामुळे तुम्ही अशा सेमी paithani साड्या खरेदी करू शकता. या साडीची किंमत 1950 रुपये आहे. जर तुम्हाला कमी बजेटमध्ये रिच रॉयल लुकची paithani हवी असेल तर या कमला paithani साडीमध्ये तुम्ही नक्की इन्व्हेस्ट करू शकता. अशा सुंदर व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.